आपण ऐकत आहात आणि ज्यांना ज्यांनी आपल्या सर्व भक्तांना मंत्रमुग्ध केलं असे महाराष्ट्राचं भूषण वारकरी संप्रदायाचे अर्धयुग हरिभक्ती परायण समाधानजी महाराज शर्मा. अर्थात महाराजांसमोर मी बोलावं इतका मोठा नक्कीच नाही, परंतु आमचे परममित्र आदरणीय योगेश भाऊ यांनी विनंती केली म्हणून या ठिकाणी दोन शब्दाचं मनोगत मी या ठिकाणी प्रभागातील एक नागरिक या नात्याने या ठिकाणी मी व्यक्त करतो. ज्या व्यक्तीच्या स्मरणार्थ या ठिकाणी ही कथा आयोजित केलेली आहे त्या व्यक्तीबद्दल काय बोलावं, असा एकही दिवस नाही. योगेश भाऊ आपल्या त्या आई होत्या, मातोश्री होत्या, फक्त त्या आपल्या नव्हत्या, तर ह्या प्रभागाच्या, या शहराच्या, या नगरीच्या त्या माता होत्या. या मातेबद्दल जितकं काही सांगावं, जितकं काही आठवावं ते आठवत असताना, सांगत असताना डोळ्यातून पाणी येतं, मन सद्गदित होतं आणि शब्द निशब्द होतात. असो, ज्यावेळेस ह्या माऊली आमच्या प्रभागाच्या सन्माननीय नगरसेविका झाल्या आणि त्यांनी आमच्या तात्यांच्या मदतीने, तात्या त्यांच्यासमोर ज्युनियर होते, सत्यभामाताई ह्या खूप सिनियर होत्या, तात्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि त्यांचंच बोट धरून तात्यांनी जे काही ह्या प्रभागात आमच्या गावात वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने कायापालट केला, ती सर्व सर्व प्रेरणा स्वर्गीय सत्यभामाताई गाडेकर यांचीच आहे. आजच्या ह्या पवित्र दिनी त्यांची या ठिकाणी आठवण करून मी थोडंसं त्यांच्या या ऋणातून मुक्त होऊ इच्छितो. तसेच ज्यांनी ही कथा आयोजित केली, मला आठवत आहे योगेश भाऊ, आपण महाराज आमच्या गावच्या सप्त्याच्या निमित्ताने केशव तात्या पोरजे यांच्या फार्म हाऊसवर आलात आणि त्या ठिकाणी कथेबद्दल आपण महाराजांशी सर्वांनी विचारविनिमय केला. आपण आपल्या आईच्या स्मरणार्थ जी स्मरणिका काढली, आई हा ही पुस्तिका काढली, त्या पुस्तिकेबद्दल आपल्या मनातली भावनाही त्या ठिकाणी व्यक्त केली आणि ती भावना व्यक्त करत असताना महाराजांसमोर महाराजांनी महाराजांच्याही डोळ्यात पाणी आलं आणि सांगितलं, वा पुत्र असावा असा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, असं काम ह्या प्रभागात आपण या ठिकाणी करून दाखवलं. आईच्या ऋणातून मनुष्य तर कधीही मुक्त ऋणमुक्त होऊ शकत नाही, परंतु ती उतराई थोड्याफार प्रमाणात आपण या ठिकाणी केली. या प्रभागातील, या पंचक्रोशीतील, या भागातील लोकांना एक अतिशय चांगली कथा, श्रवणीय अशी कथा या ठिकाणी आपण ऐकवली आणि ती कथा सांगत असताना महाराजांनी फक्त पुराणच नाही कथन केलं तर या ठिकाणी प्रबोधनही केलं आणि अतिशय अतिशय प्रभावी असं प्रबोधन महाराजांनी या ठिकाणी केलं. म्हणून मी महाराजांचंही आणि ज्यांनी ही कथा आयोजित केली ते योगेश भाऊ गाडेकर आणि संपूर्ण गाडेकर परिवाराचं या प्रभागाच्या वतीने वडनेर दुमालाचा एक नागरिक या नात्याने आणि ज्यांच्या ज्यांच्याबद्दल आपल्याला खूप प्रेम आहे ते केशव तात्या पोरगे या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी आभार आभार व्यक्त करतो, नतमस्तक होतो. मला या ठिकाणी बोलण्याची जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपले ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. राम krishna हरी.
या ठिकाणी आमच्या प्रभागाच्या नगरसेविका सुनीताताई कोठुळे देखील उपस्थित आहेत. आमच्या मावशी लता मावशी हांडोरे देखील उपस्थित आहेत, यांचंही हार्दिक स्वागत. यानंतर मी कंचनताईंना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचे, दिनकर अण्णांनी पण व्यासपीठावर यायचे.
दहा मिनिटामध्ये आरती होईल. अजिबात रोज काय तुम्हाला अशी गडबड नव्हती, कोणी बोलत नव्हतं. आलेल्या मान्यवरांना दोन दोन मिनिटं तुम्ही ऐकलं पाहिजे. एवढा मोठा उत्सव ज्यांनी केला आहे त्यांच्या आयोजनाकडे लक्ष द्या.
बघा, आज या ठिकाणी हरिभक्त परायण महाराष्ट्राचं भूषण, महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव खूप मोठ्या प्रमाणात लौकिक आहे. सध्या त्यांची कथा त्यांच्या मुखातनं ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यातनं पाणी येतं. मराठी मी अनेकदा सांगत असते, हसवणारे या महाराष्ट्रात कमी नाही, पण अंतःकरणपूर्वक भगवंताविषयी बोलत असताना प्रत्येकाचे डोळे पाण्यानं मात्र त्या ठिकाणी भरलेले होते. हे कथेचं सार आहे. आणि आदरणीय हरिभक्त परायण आपल्या सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके, वारकरी संप्रदायाचं भूषण आणि सर्व गोष्टींनी संपन्न असणारे आदरणीय आमचे samadhan maharaj sharma, मी आपलं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करते. तत्पूर्वी या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. मी ज्या वेळेला ताईंचा फोटो पाहिला त्यावेळेला माझे डोळे पाण्यानं भरून आले बाबा. कारण एक आहे, मी जेव्हा लहान होती, म्हणजे अर्थातच पंधरा वर्षाची होती, माझं पहिलं kirtan झालं होतं. आणि ज्या वेळेला माझं पहिलं kirtan झालं त्यावेळेला आमच्या सत्यभामा ताईंनी सांगितलं, बेटा कार्यक्रम करत राहा, आपण तुझी कॅसेट काढून कॅसेटला संपूर्ण सहकार्य मी करेल. म्हणजे माझ्या पहिल्या कॅसेटला सहकार्य जर कोणी केलं असेल तर आमच्या सत्यभामा ताईंनी केलंय आणि त्यांच्या आठवणी मला आजही आहेत.
अण्णा मला बोलल्या होत्या ताई की बेटा एक दिवस अशी मोठी होशील की मात्र संतांच्या चरणापाशी तुझी जागा असणार आहे. आणि खऱ्या अर्थी निवृत्तीनाथ संस्थांवर ज्यावेळेस मी गेली त्यावेळेस मला सत्यभामा ताईंची आठवण झाली आणि सांगायला आनंद वाटेल की ताईंनी जितक्या शुभेच्छा दिल्या होत्या तितक्याच शुभेच्छा आमच्या योगेश भाऊंनी आणि विशाल भाऊंनी मला दिल्या. म्हणजे त्यांचं गोड धरून पुढे मार्गस्थ होणारे आमचे योगेश भाऊ आहेत आणि विशाल भाऊ देखील आहेत. योगेश भाऊंचं जे कार्य आहे ते आमच्या सत्यभामा ताईंसारखंच आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, बीज शुद्ध असेल तर फळ रसाळच लागतंय. आणि आमच्या सत्यभामा ताई सुसंस्कारी होत्या, शिस्तप्रिय होत्या. जिथं चुकलं त्याला चुकेलच म्हणणार आणि जिथे बरोबर त्याला बरोबरच म्हणणाऱ्या आमच्या सत्यभामा ताई होत्या. म्हणून मी जास्त काही बोलत नाही. एकतर आमच्या कीर्तनकारांच्या हातात माईक आला की आम्ही माईक सोडत नाही. वास्तविकता मी एकच बोलेल, जन्म लेना भाग्य की बात है, जन्म लेना भाग्य की बात है, मौत होना समय की बात है, लेकिन मौत के बाद भी लोगों के दिलों में जगह कर जाना ये तो कर्म की बात है. आणि आमच्या सत्यभामाताईंचं कर्म असं होतं की आज दुसरं पुण्यस्मरण आहे, पण इथून पुढे सुद्धा आमच्या स्मरणात ताई राहतील याच्यात शंकाच नाही. एवढं बोलते आणि शब्दाला माझ्या पूर्ण विराम देते.
खरं तर बाबा कंचनताई आमच्या नाशिकवरच नव्हे तर नाशिकचं वैभव आहे आणि त्यांना जो मान मिळाला आहे संत निवृत्ती महाराज संस्थेवर त्यांना सदस्य म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. ही खरंच आमच्या सर्व परिसरासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर दिनकरांना.
वैकुंठवासी सत्यभामा गाडेकर ताई माझी बहीण एकोणीसशे ब्याण्णव पासून महापालिकेत प्रथम माझी पत्नी आणि नंतर आम्ही बहीण भाऊ काम करत असताना योगेश आणि दोन्ही मुलं प्रवचन, kirtan, भागवत, रामकथा या कोणीही आयोजित करत नाही. त्याला परम भाग्य पाहिजे, पुण्य केलेलं पाहिजे. ते पुण्य गाडेकर ताईंनी केलं आणि आज त्यांची दोन्ही मुलं आज या परिसरामध्ये अतिशय सुंदर असं काम करतात. आणि या ठिकाणी भागवताचार्य, रामायणाचार्य, कीर्तनकार ज्यांचं महाराष्ट्रात नव्हे देशभर आज नाव आहे. नवे नवे जर टाईम नसला आणि जर वेळ होत असेल तर विमानाने प्रवास करणारे हरिभक्त परायण समाधान शर्मा महाराज यांचं माझं अतिशय जवळचं नातं आहे. चार कथा माझ्याकडे झाल्या. माझ्या वडिलांच्या आईच्या स्मरणार्थ पावसाळ्यामध्ये मी दोन कार्यक्रम घेत असतो, एक रामकथा आणि एक भागवत कथा घेत असतो. त्या दोन्ही कथा महाराज करत असतात. आज तुम्हाला खरोखर सांगतो की कांचनताई जगताप या हरिभक्त परायण अतिशय ही संत मंडळी, मी नेहमी सांगत असतो की मंदिर हे समाज घडवण्यासाठी असतात. भागवत कथा, रामकथा, kirtan, प्रवचन हे समाजाच्या परिवर्तनासाठी असतं. आज आपण जेवढे आठ दिवस समाधान शर्मा महाराजांचं ज्यांनी ज्यांनी ही कथा ऐकली त्यांच्या जीवनात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, ही अतिशयोक्ती नव्हे, परंतु ज्या ज्या ठिकाणी समाधान शर्मा महाराज जातात त्या भागाचं परिवर्तन होतं. आणि मी योगेशने मला एक दिवस फोन केला की अण्णा मला समाधान शर्मा महाराजांचा आईच्या निमित्त, तुमच्या बहिणीच्या निमित्त मला कथा ठेवायची आहे, म्हणजे एक पत्ता द्यावा लागतो त्यांना. हरिभक्त परायण गोविंद घुगे, राहणार सिडको. गोविंद इकडे दोन मिनिटं इथं उभा राहा. आणि गोविंद हा माझा आवडता माणूस आहे, कारण मी भगवान श्रीकृष्णाचा भक्त आहे, मी उपदेश घेतलेला आहे. ना गोविंदने मला महाराजांकडे घेऊन गेला आणि त्या दिवशीपासून गोविंद मी त्याला विसरतच नाही, कारण इतक्या चांगल्या माणसाशी मैत्री करून दिली, चांगल्या व्यक्तीशी मैत्री करून दिली, इतक्या चांगल्या संतांशी मैत्री करून दिली. मला जर गाडीत बसलो मला लक्ष आलं काम नसलं की मी महाराजांना फोन लावतो आणि फोन नाही उचलला तर त्यांच्या युट्यूबवर जाऊन आणि बघतो, त्यांचा सर्व कार्यक्रम बघत असतो. योगेश, तू खूप भाग्यशाली आहेस की महाराजांचं या ठिकाणी कथा ठेवली. मला वाटतं नंतर केशव पोरजीने ठेवली. केशवनी पोटनिवडणुकीत दोघे बरोबरच निवडून आलो होतो आणि दोघांनी युती करून घेतली. तुझ्याकडे बी भाजपचं सीट द्यायचं नाही, माझ्याकडे शिवसेनेचं शिवसेनेचं द्यायचं नाही, आणि दोघं एक नंबर मताने केशव पण निवडून आला. आणि केशवने सुद्धा आता मला वाटतं शिवपुराण ठेवलेलं आहे दोन जूनला. आणि माझ्याकडे पावसाळ्यात असतं, माझे आई वडील पावसाळ्यात गेलेले तर मी पावसाळ्यातच ठेवतो आणि असाच मंडप असतो. म्हणून महाराज तुमच्यासारख्या साधू संतांमुळं, ताईंमुळं हा भारत देश साधू संतांचा आहे. तुमच्यामुळे या देशाचं देशाच्या कल्याणासाठी आपण काम करत आहात. तुम्ही संपूर्ण आपलं जीवन जगाच्या कल्याणासाठी समर्पित केलेलं आहे. तुम्हाला खूप परमेश्वर दीर्घ आयुष्य चांगलं देवो, तुमच्याकडून या देशाची चांगली सेवा घडत राहो, समाजाचं परिवर्तन घडत राहो. आणि योगेशला सगळ्यांनी ताईच्या जागेवर कोण कोण ताईला योगेशला मदत करणारे वर हात करा बरं, बाकीचे का बरं करून नाही राहिले? आई तुझा हात खाली आहे, सगळे करणार ना योगेशला ताईच्या जागी मदत, हा शब्द बरं का भगवंताच्या जागी. कारण बघा अशी मुलं कधीच दुसरी होत नाही, एवढं चांगलं काम करणारी. बहुतेक पुढाऱ्यांची पोरं दारूच पितात संध्याकाळी, पण ही दोन मुलं बघा रामकथा भागवत कथा करताय तिथं. आणि जातीपातीचा काही संबंध नसतो, जगात दोनच जाती असतात, स्त्री आणि पुरुष. मग गाडेकरताही समाजाने माळी होत्या, मी मराठा माणूस आहे, पण आमच्या दोघं बहीण भावांची एवढी जोडी महासभेत असायची. महाराज ताईंनी सांगितलं तिथं मी बोलणार, मी जिथं सांगितलं तिथं ताई बोलायच्या. आणि तुम्हाला माहिती सत्यभामा ताई साधी नव्हती, ती बोलायला उभी राहिली का तिकडे अधिकारी तरार घाबरायचे, अबा आता ही कोणावर सुटती काय माहिती. आणि ताई ज्याच्या ज्याच्या माग लागली का तो गेला समजायचा कामातून. असं एक व्यक्तिमत्व होतं, दरारा होता, पण तो सत्यासाठी होता, कामासाठी होता. असं व्यर्थ कोणी चार वेळा निवडून देत नाही. ताईला चार वेळा या भागातून निवडून दिला, असं योगेशला पुढे जायचं बरं का. आणि तुम्ही आता भगवंताच्या जागी शब्द दिलेला आहे, मी त्याच्या प्रचाराला नाही आलो, तो उद्धव ठाकरे गटात मी भाजपमध्ये. तर चांगल्या माणसाला मदत केली पाहिजे. गोपीनाथ मुंडे साहेब आणि विलासराव देशमुख यांचीच मैत्री होती, एक वंजारी एक मराठा होता, पण दोघं एकमेकाला मदत करायचे. मग योगेश मा भाषा आहे बरं का, हा तुम्हाला सांगून ठेवतो, आता तुम्ही शब्द दिलेला आहे, मी परत प्रचाराला जाता येणार नाही, माझं सीट राहील इकडं परत. हा हे आलेलं वाटतं इकडं, ते बघा पंडित आवारी मग ये बरं का, येई मग फक्त एवढ्या सीटासाठी कॉम्प्रोमाइज. आणि आज छान कार्यक्रम महाराज, तुम्ही आले का आनंदच असतो. तुम्ही जिथं जाल तिथं राम अवतरतो, तिथं जाल तिथं श्रीकृष्ण अवतरतो, जिथं जाल तिथं पांडुरंग अवतरत असतो. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला सुद्धा तुमच्या बरोबर राहून, जसं जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं गुरु शिष्याची जोडी होती, अशी आपली सगळ्यांची साधू संतांबरोबर आपण संगत करा, निश्चितपणे तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हाल. योगेश, मला तू दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तू माझा भाचा आहे, दोघं माझे भाचा आहे. तुमचं कार्य असंच चालू राहू द्या, मी निश्चितपणे गपचूप गपचूप तुम्हाला मदत करीत आहे. धन्यवाद.
आम्ही खरंच भाग्यवान आहोत, कारण की हा परिसरच पूर्ण वारकऱ्यांचा आहे, धार्मिक आहे. आणि बाबा मी तुम्हाला मी सांगितलंच की माझे आजी आजोबा ज्यांचं चार चार वेळेस चारधाम झालेलं आहे, म्हणजे आमच्या घरात वारकरी संप्रदाय देखील आहे, त्याच्यामुळे वारकऱ्यांची साथ असल्यावर समाजसेवा ही होतच असते आणि आम्ही ती निश्चितपणे करू, कारण की आमच्या आईच्या रूपाने राजकीय वारसा आम्हाला आहे आणि आम्ही तो शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, सेवा करण्याचा प्रयत्न करू आणि नक्कीच आम्ही कुठल्याही म्हणजे तुम्ही केव्हाही आमचा कान धरू शकता एवढ्या अधिकाराने मी तुम्हाला सांगेन. पुन्हा एकदा मी सर्वांचं खूप खूप आभार मानतो.
तात्याला बोला.
मी सुधाकर अण्णा, केशव तात्या, सुनीताताई कोठुळे, पंडित अण्णा यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आरतीसाठी यायचं आहे.
विजयनाथ महाराज
सतीश भाऊ आरतीसाठी वरती यायचं आहे.
महाराज या वर या आरतीला.
हा विजयनाथ बाबा वरती या.
चला उभे राहा बाकीचे सगळे, द्या आरती साखर द्या पटापट.
अमोल गोसावी वैभव वाडेकर आरतीसाठी यायचं आहे.
सगळे उभे राहा सगळे. हॅलो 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 वा उभे राहा सगळे, छान, जिथल्या तिथेच उभे राहा. वा गर्दीत फुल भरले सगळे. आरती श्री रामायण कीरति ललित ललित श्रिय के आरती श्री रामायण के गावत ब्रह्मादिक मुनि नारद वाल्मीकि ज्ञान विशारद शुक सनकादिक शिष्य नारद करनि पवन सुत कीरति के आरती श्री रामायण की गावत वेद पुराण अष्टदश चहु शास्त्र सब ग्रंथन को रस मुनि जन धन गोचर बस काल संमत सब आरती श्री रामायण गावत संकट शंभु भवानी अरुरत संभव मुनि विज्ञानी व्यास आदि कवि हर्ष बखानी काकभूषुंडि गरुड़ के आरती श्री रामायण कलिमल हरहि विषय रस ललित श्रीयती लोपले ज्ञानयती एक दिन कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी जगत गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले राघवे सागरात पाषाण जाणिले तैसे तुकवाचे अभंग रचिले तुकीचा तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून ज्ञानेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा.
पुढे घ्या, पुढे घ्या, त्यांना द्या.
एक एक मिनिट इकडे बसा.
मागे सरका तुम्ही थोडं रस्ता, व्यासपीठावरचे सगळेजण मागे राहा. आई उभे राहा, उभे राहा, माय उभे राहा, उभे राहा. एक मिनिट फक्त हात वर करा सगळेजण. छान, शेवटपर्यंत बाहेर मध्ये श्रीमंत गरीब सगळे. ताट ठेवून द्या खाली आरतीवाले, उभे इकडे तिकडे फिरू नका, दे ठेवून खाली. चल हात वर करा सगळे, मागे सरकून मागे सरका सगळे, रस्ता ठेवा. हरे नमः हरे नमः सद्गुरुनाथ श्री हनुमान जी ओम नमः पार्वती पतये शिव हर हर महा. मी मधून जाणार. विनंती आहे रोज मी मध्ये हात कोणी घालू नका असे देवाला त्याला कोणाला हात, मी नीट निवांत उभा राहा. अजिबात जागा सोडायची नाही, मी जाऊ शकतो. हिच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या एकदा, टाळ्या वाजवा सगळे. नंतर घ्या.